महाराष्ट्र पोलीस शिपाई पदभरती दोन हजार चोवीस आपण पाहत आहोत छत्रपती संभाजीनगर. तर आपण येथे बघणार आहोत की पोलीस शिपाई या पदासाठी छत्रपती संभाजीनगरमधून दोनशे बारा पदे भरली जाणार आहेत. त्यामध्ये पण आपण बघूया, अनुसूचित जातीसाठी एक पण पद दिलेलं नाहीये. कोणत्या प्रवर्गाला किती आहेत पदे ते आपण पाहणार आहोत इथे. पण अनुसूचित जाती या प्रवर्गासाठी एक पण पद नाहीये छत्रपती संभाजीनगरमधून. ही गोष्ट या प्रवर्गाने लक्षात ठेवायची आहे. त्यानंतर अनुसूचित जमातीसाठी एकूण एकोणतीस पदे भरले जाणार आहेत. त्यामध्ये सर्वसाधारणसाठी दहा, महिलांसाठी नऊ, खेळाडू असेल, प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त यासाठी एक एक, त्यानंतर माजी सैनिकसाठी चार, अंशकालीन पदवीधर एक, पोलीस पाल्य एक, गृहरक्षक दल एक, अशा एकूण एकोणतीस जागा अनुसूचित जमातीसाठी भरल्या जाणार आहेत. त्यानंतर वी ज अ साठी पण एक पण जागा नाहीये, भ ज ब साठी पण एक पण नाहीये, भ ज क साठी पण नाहीये, भ ज ड साठी पण नाहीये. या प्रवर्गांनी लक्षात ठेवायचे की आपल्याला इथे जागा नाहीये. तर बघूया आपण पुढे वी मा प्र साठी एकूण नऊ जागा आहेत. सर्वसाधारण पाच, महिला तीन आणि माजी सैनिक एक, अशा एकूण नऊ जागा वी मा प्र साठी आहेत. तर ई मा व साठी इतर मागासवर्गीय वर्गासाठी एकूण त्र्याऐंशी जागा आहेत. सर्वात जास्त जागा आहेत येथे. तर त्या जागेमध्ये सर्वसाधारणसाठी सव्वीस, महिलांसाठी पंचवीस, खेळाडू असेल चार, प्रकल्पग्रस्त चार, भूकंपग्रस्त दोन, माजी सैनिक बारा, अंशकालीन पदवीधर चार, पोलीस पाल्य असेल तर दोन आणि गृहरक्षक दल चार, अशा एकूण त्र्याऐंशी जागा ई मा व साठी आहेत. त्यानंतर आपण पाहूया एस सी बी सी साठी एकूण एकवीस जागा आहेत. त्यामध्ये सर्वसाधारणसाठी सात, महिलांसाठी सहा, खेळाडू असेल तर एक, प्रकल्पग्रस्त एक, माजी सैनिक तीन, अंशकालीन पदवीधर एक, पोलीस पाल्य एक, गृहरक्षक दल एक, अशा एकूण एकवीस जागा एस सी बी सी साठी आहेत. तर ई डब्ल्यू एस साठी आपण पाहणार आहोत. तर ई डब्ल्यू एस साठी पण एकवीसच जागा आहेत. त्यामध्ये सर्वसाधारण सात, महिला सहा, खेळाडू असेल तर एक, प्रकल्पग्रस्त एक, नंतर माजी सैनिक तीन, अंशकालीन पदवीधर एक, पोलीस पाल्य एक, गृहरक्षक दल एक, अशा एकूण एकवीस जागा ई डब्ल्यू एस साठी आहेत. तर आपण बघूया खुला प्रवर्ग अराखीव प्रवर्गासाठी. अराखीव या प्रवर्गासाठी एकूण एकोणपन्नास जागा आहेत. त्यामध्ये सर्वसाधारणासाठी सतरा, महिलांसाठी पंधरा, खेळाडू असेल तर दोन, प्रकल्पग्रस्त दोन, भूकंपग्रस्त एक, माजी सैनिक सात, अंशकालीन पदवीधर दोन, पोलीस पाल्य असेल तर एक आणि गृहरक्षक दल दोन, अशा एकूण एकोणपन्नास जागा या खुल्या अराखीव प्रवर्गासाठी आहेत. तर तर आपण एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे सर्वात महत्त्वाची गोष्ट जे त्यांनी ह्या जागेमध्ये दिलेले नाहीये, बँड्समॅन पदाचे जे आहे ना, तुम्ही सर्व जाहिराती बघताना व्यवस्थित काळजीपूर्वक भरा की आपण जो फॉर्म भरतोय पोलीस शिपाई या पदासाठी तो बँड्समॅनसाठी तर नाही जात ना. तर यामध्ये बँड्समॅन या पदासाठी एकूण आठ जागा राखीव ठेवण्यात आलेल्या आहेत. तर ही गोष्ट लक्षात ठेवा, दोनशे बारा मध्ये आठ जागा ज्या आहेत त्या बँड्समॅनसाठी पण आहेत. तर फॉर्म भरताना या सर्व गोष्टीचा अभ्यास करून व्यवस्थित फॉर्म भरा, फॉर्ममध्ये चुका नका करू. फॉर्म हा एकच भरता येणार आहे, तर काळजीपूर्वक भरा. जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आम्ही असेच तुमच्यासाठी पदभरती दोन पोलीस पदभरती दोन हजार चोवीसचे सर्व जाहिराती घेऊन येणार आहोत आणि त्यामध्ये पण दोन हजार तेवीसचे जे कट ऑफ लागलेत पोलीस भरतीचे ते पण आम्ही व्हिडिओ घेऊन येणार आहोत. धन्यवाद.